धन्यवाद आशिष दादा, आशिष दादा, आशिष दादा, आशिष दादा, नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तात्या नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आशिष दादा, झालं का जेवण? आणि हनुमान जन्मोत्सवाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आशिष दादा. लाईक केलंय, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. बाळूमामाच्या नावानं चांग बोल. धन्यवाद आशिष दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आशिष दादा म्हणतात भंडारा अं, खाऊन आलो. हो का? वा वा, खूप छान. मग आशिष दादा खूप छान, खूप छान. धन्यवाद, धन्यवाद. <coughs> होय, लाय लाईक टाकलं ना? लाईक टाकलं का? मला झिरो दिसतोय, बघा बरं, टच करून पहा. असे दादा टच करून पहा बरं, एक नंबर येते काय मला पुढं?
हम्म. अजून नाही आलं बरं का. <coughs> हो, आलं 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 आलं. संगीताताई नमस्कार नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कुणाचं लाईक आलंय? सदस्य आशिष दादा तुमचं आलंय का? संगीताताई तुमचं आलंय? कुणाचं? संगीता म्हणतात लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. चला चालतं, ओके. आले कुणाचं? हो आले ना, विषय नाही. चला पुढे पुढे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. संगीता माझा आहे लाईक. हो का? हो का? चालते. ओके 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 ओके. चालते चालतंय चालतंय. ओके. हम्म. काय म्हणता, जेवण झालं का? संगीताताई जेवण झालं का? मी विचारतोय जेवण झालं का? बाय मी कशी आहे गजची नत आहे माझ्या नाकात, नाकात नत आहे माझ्या नाकात. आशिष दादा कुठे? आशिष दादा, आशिष दादा, हो आशिष दादा. संगीता म्हणता हो झालं जेवण. हो का, झालं ना? Okay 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 okay. काय भाजी बनवली हो आज? भाजी काय बनवली आज सांगा की मला. भाजी काय बनवली आज हो? भाजी काय बनवली आज सांगा लवकर. बटाटा जिंदाबाद. <laughs> बटाटा चपाती जिंदाबाद, बटाटा चपाती जिंदाबाद. वा, खूप छान. नारायण आणि कलपप्पाना कान फुके दादा आलेले. दादासाहेब आपलं मनापासून स्वागत. आशिष बाळा नंबर मिळेल का? आशिष बाळा नमस्कार, मिळेल का आपलं हे मिळेल का नंबर मिळेल का आशिष बाळा? हम्म. आणि ताते भाऊ, ताते भाऊ, ताते भाऊ, ताते भाऊ, ताते भाऊ, ताते भाऊ, बोला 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 बोला. आपलीच वाट पाहत होतोय. धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आमच्या लाडक्या ताई आलेल्या आहे शारदा ताई, धन्यवाद. हाय दादा, धन्यवाद. <coughs> ताई साहेब हनुमान जयंतीच्या, हनुमान जन्मोत्सवाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि झालं का जेवण? आता ताई आपलं जेवण झालं का? कमेंट करून सांगा. नंतर लाईक डन.
लय मोठा धिंगाणा झाला. निर्मा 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 निर्मा. हे म्हणतात पळून आलो मी गुपचूप. <laughs> एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, कमेंट लय वर गेल्यात. निरमा निरमा वॉशिंग पाउडर निरमा, दूध सी सफेदी निरमा के आए, रंगीन कपड़ों में लेकर जाए, सबकी पसंद निरमा आए, सीधा सीधा हो पड़ को निरमा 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 निरमा. धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. आणि शारदा म्हणतात हो झालं जेवण. हो का? शारदा म्हणतात कैसे आहात दादा तुम्ही? छान आहे ताई. म्हणतात आप सभी जयंती की हार्दिक शुभकामनाएं. आणि पत्नी से सुबह सुबह कहा कि दुख रहा है, दिया के जीवन है जीना है तो कहेंगा सबसे पति का बहुत दुख रहा है. धन्यवाद धन्यवाद. श्रद्धा कुठला म्हणायचं तुम्ही? श्रद्धा श्रद्धा ताई कुठून म्हणायचं तुम्ही? श्रद्धा ताई कुठून आहे आपण? ताई साहेब आपण कुठून आहात हो? सांगा आम्हाला एकदा. म्हणजे आम्हाला एकदा म्हणजे दादासाहेब म्हणतात आपण कुठून आहात? आपण कुठून आहात? स्वागत, हार्दिक अभिनंदन. श्रद्धा ताई कमेंट करा की खाली एक, आपण कुठून आहात म्हणतात दादासाहेब. धन्यवाद धन्यवाद. हो झालं जेवण. हो का? काय भाजी बनवली होती आज?
आणि कानफुके दादा म्हणतात, पोर बिचारी साधी भोळी. ओ साधी भोळीच असतात बिचारी, पण ते फार कॉन्फिडंट असतात. ही चांगली की ती चांगली. हो, शारदाताई सपोर्टिंग कमेंट केलं, शारदाताई हसतात. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. वा वा, खूप छान. एक गोष्ट मनात पक्की लक्षात ठेवा, तुमचं कर्म कुठलंही असो, त्यामध्ये नितांत खरे असेल नितांत खरे असेल ना तर खरं तुम्हाला नक्कीच मिळणार. आज नसेल तर उद्या, पण योग्य वेळी ते योग्यच दोन कधीच चुकत नाही. वा शारदाताई सपोर्टिंग कमेंट इमोजी पाठवतात. वा वा वा, टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. वा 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 वा. वा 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 वा. धन्यवाद धन्यवाद शारदाताई, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. <clears throat> हो, सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद ताई साहेब. शारदाताई कुठून आहात असे तुम्हाला रिप्लाय केला होता मेसेज, आपण उत्तर द्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद. आणि आलेल्या माझ्या सर्व ताईदादांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि हनुमान जन्मोत्सवाच्या सर्व माझ्या ताईदादांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा. आणि ताईसाहेबांनी हे पाठवलं आहे, दादा मला ब्ल्यू द्या ना. हो का, कुणाला जॉईन करायचे हो?
आणि कानफुके दादा म्हणतात क्षण <clears throat> क्षण जनता यायला क्षण जगता यायला धावेत, आयुष्याचा भरोसा कोणी घ्यावा. वा वा, खूप छान. सारे दादा म्हणतात गाडी क्रमांक पंचवीस बावन्न सोलापूर कोल्हापूर संगमनेर मिरज जाणारी हो का? आणि कानफुके दादा म्हणतात भाव खाणाऱ्यांची दुनिया वेगळीच असते, साथ हसणं देखील स्टाईलमध्ये करत असते. वा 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 वा, खूप छान. ताई कोणाला जॉईन करायचे देऊ का? ब्ल्यू देऊ तुम्हाला? बरं बरं ठीक आहे, ओके. आणि कल्पना दादा आपला कान कान फुके दादा चंद्राला डाग असून सुद्धा चंद्र त्यालाच सुंदर दिसतो ज्याने तुमच्यापासून चंद्रावर प्रेम केलेलं असतं. वा वा, खूप छान. आणि कानफुके दादा म्हणतात ज जगणं आणि मरण आपल्या हातात नसलं तरी जगायचं कसं हे आपल्या हातात असतं. वा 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 वा, धन्यवाद. आणि सायरा दादा म्हणतात पंधरा बावन्न संगमनेर राहुरी नगर लोणी प्रवरा शिर्डी. <laughs> चला प्लॅटफॉर्म नंबर तीनला गाडी लागली आहे पंधरा बावन्न संगमनेर राहुरी नगर लोणी प्रवरा शिर्डी. चला सर्व भाविकांनी याची दक्षता घ्यायची आहे बरं का. आणि कानफुके दादा म्हणतात वय आणि वेळ निघून जाते, अपेक्षा माप अपेक्षा मात्र तशाच राहतात. वा, वय आणि वेळ निघून जाते आणि अपेक्षा मात्र तशाच राहतात. बरोबर, एक नंबर. वा. दादा म्हणतात सोन्याचे नाणे चिखलात पडल्यास त्याचे मूल्य कमी होत नसते. वा, सोन्याचं नाणं जरी चिखलात पडलं ना त्याचं मूल्य कमी होत नाही. एकदम बरोबर. सायरा दादा म्हणतात नाद करती दुनिया सारी, तात्या भाऊंच्या लाईव्ह लय भारी. वा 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 वा, नाद करती दुनिया सारी, तात्या भाऊंचं लाईव्ह लय भारी. वा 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 वा. थांबा, पिनला टाकतो, पिनला टाकीतो.
बसंगा पिनला बसंगा कमेंट अशी अशी पिनला कमेंट बसंगा टापूटाप नाही बसनायची ना. नाद करती ए, नाद करती दुनिया सारी, तात्या भाऊंच्या लाईव्ह लय भारी. वा, बसंग पिनला थांबा. हो, हा वा बसली, वा वा बसली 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 बसली. आणि कानफुके दादा म्हणतात भावनिक लोक संबंध सांभाळतात, प्रॅक्टिकल लोक संबंधाचा फायदा घेतात आणि प्रोश्न प्रोफेशनल लोक गरज असेल तरच संबंध ठेवतात. वा, खूप छान. सारा म्हणतात हो ओके बस हो बसली बसली. नाद करते दुनिया सारी, तात्या भाऊंची लाईव्ह लय भारी. वा. आणि आनंद दा दुबळे दादांचं नमो आगमन झालंय. दादासाहेब आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बरोबर आहे, ज्याला बहीण नाही हे त्यांनाच कळतं, त्यांच्यामध्ये मी आहे. वा, खूप छान. साऱ्या दादा म्हणतात धन्यवाद मंडळ आभारी आहे, आभारी आहोत. आणि आनंद दादा म्हणतात आपलं आयुष्य वन मॅन वन एव्हरी सारखं असतं, मागे वळून पाहता येत पण मागे आता येत नाही, मागे जाता येत नाही. वा. आणि बिभीषण दादांचं आगमन झाले. दादासाहेब आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण आपलं? आणि तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज हनुमान जयंतीच्या. काळ कधीही एका जागी राहत नाही. दुःखाचं सावट कितीही गडद असलं तरी त्यांच्या मागे उमलणारा एक नवीन सकाळ असते, उमलणारी एक नवीन सकाळ असते. वा, त्यामध्ये उमलणारी एक नवीन सकाळ असते. दादासाहेब आपलं मनापासून स्वागत. आणि दशरथ दादांचं सुद्धा आगमन झालं आहे. दशरथ दादा छान, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. काळ कधीही एका जागी राहत नाही. दुःखाचं सावट कितीही गडद असलं तरी त्यामध्ये उमलणारा एक नवीन सकाळ असते. वा वा वा, खूप छान, खूप छान. आणि सरिताताई हे गेले का? आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दादासाहेब एक नंबर कमेंट आहे, छान कमेंट आहे. सायरा दादा म्हणतात, नाद करती दुनिया सारी, तात्या भाऊंचा चॅनल लय भारी. नाद करती, नाद करती काय याला लागते लाईव्हला. हो, खूप छान. आणि चेतन दादा आलेले, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. जिवंत माणूस फक्त वाईट असतो, मेलेला कधीच वाईट नसतो. त्यामुळं आपलं आयुष्य आपण जपून राहायचं. आपलं आपलं आपण जपून राहायचं. वा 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 वा, खूप छान, खूप छान, खूप छान. जिवंत माणसं फक्त वाईट, जिवंत माणूस फक्त वाईट असतो, मेलेला माणूस कधीच वाईट नसतो. त्यामुळं आपलं आयुष्य आपण जपून राहायचं. वा. सायरा दादा म्हणतात, जय हिंद, जय महाराष्ट्र, पुढील भागात भेटू. वा वा वा, खूप छान. आणि सायरा दादा खरंच आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आला, छान छान कमेंट केल्यात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. आपलं मंडळ तुमचे आभारी आहे. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बाळासाहेब दादांचं सुद्धा आगमन झालं आहे. बाळासाहेब दादा रणगाडे, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रणगाडे परिवाराकडून तात्याभाऊंच्या थेट प्रक्षेपणाचा आनंद घेण्यासाठी हजर असलेल्या सर्वांना राम राम आणि शुभरात्री. वा. रणगाडे परिवाराकडून तात्याभाऊंच्या थेट प्रक्षेपणाचा आनंद घेण्यासाठी हजर असलेल्या सर्वांना रामराम आणि शुभरात्री. वा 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 वा, खूप छान, खूप छान, खूप छान, अप्रतिम. दादासाहेब आपलं आपल्या लाईव्हवरती स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सायराज दादा आलेले आहे. सायराज दादा, सायराज दादा, शुभ शुभ सकाळ सर्वांना. कोंबडा आरवला आहे. <laughs> कोंबड्यानं बाग दिली मला ग, त्यावर दळण दळीते, सुपात जोंधळ गोळीते. बारा वाजले हो का? म्हणून कोंबडं कोकायला लागले. आता कोंबडं कोकायला लागले, आवाज येतो ना? कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जागली, जात्यावर दळण दळीते, सुपात जोंधळ गोळीते. बाय बाय म्हणतात. वा वा, खूप छान. बाय बाय म्हणलं तरी मी म्हणते खूप छान. भरत दादा आले. भरत दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सुखाची धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा मात्र नक्कीच असायला हवी. वा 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 वा. आनंद भरत दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आलात, लाईव्ह सभेमध्ये उपस्थित झाला, कमेंट छान करतात, त्याबद्दल माझ्याकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सायराज दादा आहे, सायराज दादांना सुद्धा शुभेच्छा. खूप छान, सर्वांनी सपोर्ट केला आहे, धन्यवाद. मला वाटतंय आता चार पाच चार पाच मिनटं मी मग बंद करावा. सत्यवान दादांना सुद्धा आगमन झाले. सत्यवान दादा, आपलं सुद्धा स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सत्यवान दादा, झालं का जेवण? हनु हनुमान जयंतीच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. नावातच आहे खरे आणि खोटे बोलणे आपल्याला आवडत नाही बरे. बरोबर बरोबर बरोबर. नावातच आहे खरे आणि आपल्याला वाईट बोलणे, नावातच आहे खरे आणि खोटे बोलणे आपल्याला आवडत नाही बरे. वा वा, बरोबर. नावात खरे आहे. सत्यवान दादांचं नाव आहे सत्यवान आणि खरे, बरोबर.
करायचं का बंद? करू का बंद? कोण कोण आहे सुशीला? बंद करू काय? चला जाऊन द्या, बंद करून टाकू. बस आता मला बी झोप येते, पाच झोप. मी झोपतच कमेंट वाचतोय. शिवदादा या, तुम्ही म्हणले ना कमेंट वाचत नाही. बरं बरं, चला तुमच्यासाठी लाईव्ह घेतला या. शिवदादा हसतात, धन्यवाद. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि हनुमान जन्मोत्सवाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. सत्यवान दादा म्हणतात करा बंद. बर बर चालतंय. शिवदादा दोन मिनिटं कमेंट करा खाली, बघा तुमच्या कमेंट वाचतो. तुम्ही मगाशी बोलले होते ना कमेंट वाचत नाही म्हणून. बरं बरं बरं, चला कमेंट वाचतो, टाका कमेंट खाली. चला आता तुमच्यासाठी खास लाईव्ह पुन्हा चालू केलंय म्हणलं चला. शिवदादा टेन्शन आलं आहे, टेन्शन दूर होईल म्हणून मी लाईव्ह घेतली बरं का हो.